Savi's Home मराठीमध्ये मी सावी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बटाट्याची सुकी भाजी आणि मस्त टम्म फुललेली कमी तेलकट खमंग खुसखुशीत पुरी कशी करायची हे बघतोय. खूप सोपी recipe आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा आणि recipe तुम्हाला कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग आता वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवातीला आपण पुरीसाठी लागणारं पीठ मळून घेऊयात. तर मी इथे 2 कप पीठ चाळून घेतले. मी इथे गव्हाच्या पिठाचा वापर करते. गव्हाच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही मैदा देखील वापरू शकता. आता यामध्ये आपल्याला चवीसाठी मीठ घालायचं आहे. आता अर्धा चमचा यामध्ये साखर घालायची आहे. साखर यामध्ये घातल्यामुळे पुरीला रंग खूप छान येतो. आता 4 चमचे यामध्ये बारीक रवा घालायचा आहे. रव्यामुळे पुरी मस्त कुरकुरीत होते. आता 2 चमचे यामध्ये बेसन पीठ घालायचे आहे. बेसन पिठामुळे पुरीला चव चांगली येते आणि पुरी खूप जास्त वेळ खुसखुशीत राहते. आता 2 चमचे आपल्याला कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आहे. आता तेल खूप गरम आहे, हात भाजू शकतो, म्हणून सुरुवातीला हे तेल पिठामध्ये चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं थंड झालं की मग हाताने हे तेल या पूर्ण पिठाला अगदी व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता पिठाला तेल मी चांगलं लावून घेतलं आहे. आता हे पीठ आपल्याला थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं आहे. पुरीसाठी पीठ मळताना कधीही आपल्याला घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. पुरीचं पीठ जर सैलसर झालं तर पुरी तळल्यानंतर खूप जास्त तेलकट होऊ शकते. त्यासाठी आपल्याला एकदम घट्टसर असं या पिठाला मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता पीठ मी अगदी छान घट्टसर मळून घेतलं आहे. अशाच प्रकारे पीठ मळून घ्यायचं आहे म्हणजे पुरी परफेक्ट बनते. आता तयार पीठ आपल्याला 15 ते 20 मिनिटे भिजण्यासाठी असं झाकण ठेवून साईडला ठेवून द्यायचं आहे आणि लगेच बटाट्याची सुकी भाजी बनवायला घ्यायची आहे. आता इथे मी गॅसवरती कढई ठेवली आणि त्यामध्ये 2 पळी तेल घालते. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्यानुसार कमी अधिक करू शकता. आता तेल तापलं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं घालून जिरं मोहरी चांगलं तडतडू द्यायचे. जिरे मोहरी चांगले तडतडले की त्यामध्ये आपल्याला हिरव्या मिरचीचं वाटण घालायचे. यामध्ये मी 4 हिरव्या मिरच्या, 5-6 लसण पाकळ्या आणि थोडंसं आलं पाणी न घालता मिक्सरला जाडसर वाटून घेतले. आता हे वाटणसुद्धा आपल्याला लो टू मिडियम गॅसवरती थोडा वेळ परतून घ्यायचं आहे, म्हणजे याचा कच्चेपणा दूर होईल. आता वाटण परतलं की यामध्ये 8 ते 10 कढीपत्त्याचे पानं घालायचे. आता हा कढीपत्तासुद्धा आपल्याला थोडा वेळ परतून घ्यायचा आहे. आता कढीपत्ता परतला की यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा असा बारीक चिरून घालायचा आहे. कांदा तुम्ही खात नसाल तर स्किपही करू शकता. आता हा कांदा देखील आपल्याला मीडियम गॅसवरती परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता कांदाही आपला परतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरून घालायचा आहे. आता हा टोमॅटोसुद्धा आपल्याला मीडियम गॅसवरती हलकासा परतून घ्यायचा आहे. टोमॅटोसुद्धा आपला हलकासा परतला आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे. गॅसची फ्लेम लो ठेवून हळद आपल्याला 30 ते 40 सेकंद परतून घ्यायची आहे, म्हणजे हळदीचा कच्चेपणा दूर होऊन भाजीला चव छान येईल.
30 ते 40 सेकंद हळद मी चांगली परतून घेतली. आता यामध्ये आपण लगेच बटाटे घालूयात. तर मी इथे 3 बटाटे उकडून साल काढून नंतर त्याच्या अशा प्रकारे छोट्या छोट्या साईजमध्ये फोडी तयार करून घेतल्यात. तुम्ही बटाटे हाताने कुस्करून देखील घालू शकता. आता लगेच आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचे आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचे. कमी मसाल्यामध्ये ही भाजी अगदी झटपट आणि खूप टेस्टी बनते. एकदा ट्राय करून पहा. या पद्धतीने तुम्ही बटाट्याची सुकी भाजी आणि कशी झाली हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आता भाजी पहा छान मिक्स झाली. आता यामध्ये आपल्याला भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. आता कोथिंबीर घातल्यानंतर सुद्धा याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता ही भाजी आता दिसायला काय टेस्टी दिसते आणि चवीला सुद्धा ही भाजी खूपच टेस्टी होते. एकदा ट्राय करा. आता भाजी आपली परत एकदा चांगली मिक्स करून झाली आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि लो गॅसवरती या भाजीला 5 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. तर 5 मिनटानंतर तुम्ही पाहू शकता अगदी सुरेख आपली भाजी तयार झालेली आहे. आता इथे आपली बटाट्याची सुकी भाजी बनवून तयार आहे. आता लगेच गॅस बंद करायचा आहे आणि ही भाजी झाकण ठेवून साईडला ठेवून द्यायची. आता इथे पिठालासुद्धा आपल्या 20 मिनिटे झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता पीठ आपलं चांगलं भिजलेलं आहे. तरीसुद्धा आपण याला थोडंसं मळून घेऊयात. तर पीठ मी इथे अगदी थोडंसं मळून घेतलं आहे. आता लगेच आपण याचे छोटे छोटे उंडे तयार करून घ्यायचे. ज्या साईजच्या तुम्हाला पुऱ्या बनवायच्या त्या साईजमध्ये तुम्ही हे छोटे छोटे उंडे तयार करून घ्यायचे. मी मीडियम साईजच्या पुऱ्या बनवते, त्यासाठी अशा प्रकारे छोटे छोटे उंडे तयार करून घेते. इथे तुम्ही पाहू शकता काही उंडे मी तयार करून घेतलेत. आता लगेच आपण पुरी बनवायला सुरुवात करायची आहे. इथे मी पोळपाटाला अगदी थेंबभर तेल लावून घेतलं आहे आणि आता अशा प्रकारे आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. पुरी लाटताना खूप जास्त जाडही नाही आणि खूप जास्त पातळ नाही, अशी मीडियम थिकनेसची पुरी आपल्याला लाटून घ्यायची आहे. पुरी लाटताना पिठाचा देखील वापर करायचा नाही. पुरी तळताना काय होतं की पीठ तेलामध्ये सुटतं आणि मग तेल खराब होऊ शकतं. त्यासाठी आपल्याला थोडंसं तेल लावून अशा प्रकारे पुरी लाटून घ्यायची. आता मस्त आपली पुरी तयार झाली आहे, साईडला ठेवून देते आणि आणखी एक पुरी मी तुम्हाला बनवून दाखवते. प्रत्येक वेळी पोळपाटाला तेल लावायची गरज नाही. सुरुवातीलाच मी फक्त एकदा तेल लावले, कारण पीठ मी मस्त घट्टसर मळून घेतले आणि तुम्ही पाहू शकता अगदी झटपट मला ही पुरी लाटता येते. इथे आपली दुसरीसुद्धा पुरी तयार झाली आहे. आता अशाच प्रकारे मी राहिलेल्या सर्व पुऱ्या बनवून घेते. काही पुऱ्या बनवून झाल्या की लगेच तळून घ्यायच्या. तर इथे मी तेल अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं गरम झालं की अशा प्रकारे आपल्याला त्यामध्ये पुरी तळून घ्यायची आहे. पुरी तळून वरती आली की थोडीशी प्रेस करायची आहे, म्हणजे ती छान फुलते आणि तुम्ही पाहू शकता काय सुंदर आपली पुरी तयार झालेली आहे. असं थोडंसं प्रेस करत पुरी तळायची आहे, म्हणजे आतपर्यंत मस्त खुसखुशीत ही पुरी तळल्या जाते आणि पुरीला रंगही पहा काय सुरेख आलेला आहे. खूप सुंदर आपल्या पुऱ्या तयार होतात, अजिबात तेल पीत नाहीत आणि छान फुलतात आणि खूप जास्त वेळा या पुऱ्या अशाच टम्म फुललेल्या राहतात, अजिबात मऊ पडत नाहीत. आता आणखी काही पुऱ्या मी तुम्हाला तळून दाखवते. आणि पुऱ्या तळताना आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आहे.
हाय फ्लेमवरतीच आपल्याला ह्या पुऱ्या तळून घ्यायच्यात, म्हणजे पुऱ्या मस्त फुलतात आणि अजिबात तेल पित नाही. कमी गॅसवरती तुम्ही जर या पुऱ्या तळल्या तर कदाचित त्या तेलकट होऊ शकतात. त्यासाठी आपल्याला पुऱ्या तळताना नेहमी मीडियम टू हाय फ्लेमवरतीच या पुऱ्या तळून घ्यायच्यात. तर तुम्ही पाहू शकता खूप सुंदर आपल्या या पुऱ्या तयार झाल्यात, याला रंगही खूप सुरेख आलेला आहे. तर तुम्ही सुद्धा आता या सोप्या पद्धतीने बटाट्याची सुकी भाजी आणि मस्त टम्म फुललेली खमंग कुरकुरीत आणि अजिबात तेलकट न होणारी पुरी ट्राय करून पहा. आणि recipe तुम्हाला कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली तर रेसिपीला लाईक शेअर करा. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर मला सपोर्ट करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. तर लवकरच भेटू आणखी एका अशा छानशा रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.